असे चार भाग करून घ्यायचे कांद्याचे. चार तांबा घेतो हातात, चार. हे चार भाग करून घ्यायचे कांद्याचे आणि त्याचे रफली चॉप करायचे, कारण की त्याची अखेरीस पेस्टच होणार आहे. मग जास्त स्टाईलने चॉप करणं काय गरजेचं म्हणजे उरत नाही. तर रफली चॉप करून घ्यायचे आणि मग पेस्ट करून घ्यायचे. तू आता चॉप करणार आहेस का त्या डब्यात टाकणार आहेस? त्याचा याचा डबा असतो ना तो.
ह्याची एकदम फाईन पेस्ट मिक्सरला लाव.
अच्छा, असंच टाकणार आहेस?
हो,
अच्छा.
त्याला ग्रेव्ही जास्त पाहिजे म्हणून मी कांदा आणि ह्याचं पेस्ट जास्त करते.
मित्रांनो, कांदा तुम्ही जर घरी कापत असाल आणि डोळ्यातून पाणी येत असेल तर तुम्ही आपल्या आपल्या घरी काय काय आपले आपले तर्क लावता ते मला जरा सांगा कमेंट करून, कारण की माझ्या डोळ्यातून तर खूप पाणी येते.
हो, पण एक आहे की एक ओला असा कपडा, डॅम्प क्लॉथ जर आपण एक बाजूला ठेवला तर त्याचं जे मॉइश्चर असतं ना, म्हणजे जे आपल्याला झोंबतं ते सगळं त्या ओल्या कपड्याकडे ते असं शोषून घेतलं जातं.
कोण कोण बोलतं की कांद्याचा साल आहे ना तो असा डोक्यावर ठेवायचा आणि मग कांदा कापायचा. म्हणजे आपले आपले तर्क असतात. आता तुमच्या घरी काय काय तर्क आहेत मला जर सांगा कमेंट करून. ओके.
सो आता एक कापून झालेलं आहे, आपण याची पेस्ट बनवूया आता.
नाही नाही नाही, पोचतो तिथपर्यंत कॅमेरा पोचतो. कोण कोण ना
थोडे भिजवून घेतलेले आहे, थोडे नरम नरम त्याचे. मला वाटतं हे
काय आलं? बस झालं?
यात बसणार नाही,
हा, बसणार नाही.
पण मोठ्या मिक्सरचं भांड घेऊया.
हा, मोठ्या मिक्सरचं भांडं घ्यावं लागेल. एक मिक्सरचं भांडं ते टाकून म्हणजे निघताना आपण.
एवढा अजून अंदाज नाही, आम्ही लोक अजून मोठं टाकतो.
तर कांदे आणि काजू सगळे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. काजू पाण्यात भिजवून टाकायचे, कारण की ते काजू आधी कडक असतात, ते नरम होण्यासाठी जरा टाइम द्यावा लागतो. तर अर्धा तासानंतर 15-20 मिनिटं आधी ते भिजत टाकायचे काजू, ते नरम होतात. मग ते चांगलं नाही करायचं.
ते नरम झाल्यावरती पेस्ट चांगली येते त्याच्यात.
हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, कोकणाची श्रीमंती बघा. काजू इकडे तिकडे पडलेत, म्हणजे कोकणामध्ये असंच असतं, प्रत्येकाच्या घरी गेलात ना काजू इकडे तिकडे पडलेले असतात, एक इकडे काजू, एक तिकडे काजू, एवढी श्रीमंती आहे. आणि मुंबईमध्ये हजार हजार किलो काहीतरी असतात काजू. तुमच्याकडे किती किलो आहेत काजू ते सांगा मला. ओके. आणि कोणाच्या बागामध्ये काजूचे झाडं सगळे लावलेले असतात ते पण सांगा. जर प्रयत्न केला तर मी मागवण्याचा प्रयत्न, म्हणजे तुमच्याकडे संपर्क करण्याचा प्रयत्न करेन. ओके मित्रांनो, पेस्ट तयार झालेली आहे. कांदा लसूण, कांदा लसूण नाही, कांदा काजू बस, या दोन इंग्रेडियंटची पेस्ट तयार झालेली आहे.
नाही, कांदा काजू.
खिडकी बंद करू का?
ताई, हे कुठे लावणार आहेस तू? हे
मी आता पूर्ण घरात लावू.
अच्छा अच्छा.
संध्याकाळचे धूप लावायची.
मित्रांनो, मला एक बोलायचं होतं की म्हणजे असं धूप बीप लावता तुम्ही आपल्या घरी, तर माचीसने लावलं योग्य असतं की गॅसवरती पेटवणं वेगळं असतं? कारण की माझं म्हणणं आहे की गॅसवरती चिकन बिकन आपण जळवतो तर तंगडे बिंगडे आपण फ्राय करतो ना, मग तेच तिकडे होतं ना, तर त्यामुळे तुमचं कमेंट करून मला सांगा ताई ह्या विषयावरती काय बोलेल. म्हणजे
गॅसवर डायरेक्ट नाही पेटवायचं. देवाची अगरबत्ती, धूप अजिबात नाही, माचीसनेच पेटवायचं.
मग चांगला संदेश आहे, माचीसनेच पेटवायचा, गॅसवरती डायरेक्ट नाही पेटवायचं. ओके, तुम्ही पण हे फॉलो करा आपल्या घरी. आता ही पेस्ट तयार झालेली आहे तुम्ही, पण आता ह्याच्यानंतर काय करणार, काय प्रक्रिया याच्यानंतरची?
त्याच्यानंतर चिकन, त्याच्या आधी ऍक्च्युली चिकन मॅरिनेशन करायचं. ते चिकन आल्यावरती आपण बघूया की त्याचं मॅरिनेशन कसं करायचं.
ओके ओके
आणि मग हे डायरेक्ट त्या पॅन मध्ये शिजवायचं.
ओके.
त्याच्या आधी काहीच रोस्ट वगैरे नाही करायचं, कांदा किंवा काजू दोन्ही डायरेक्ट पेस्ट करायचं.
अच्छा अच्छा.
ते एकत्र नंतर शिजवा.
ओके.
वन पॉट रेसिपी आहे.
हां.
वन पॉट म्हणजे जास्त भांडी लागत नाही. म्हणजे एका ह्याच्यात शिजवा, परत दुसऱ्या ह्याच्यात ट्रान्सफर करून त्याच्यात शिजवा, असं नाही.
हां. नाही नाही, एका ह्याच्यामध्ये वन पॉट म्हणजे एका भांड्याचं सगळं काही होणार असं.
एका ह्याच्यात.
ओके, आपण भेटू मेन म्हणजे मेन डिश बनवताना. आता तर पेस्ट बी सगळं बनवून झाले, फक्त मेन डिश बनवताना काय काय करावं लागतं ते सगळं मी दाखवेन. सो काय आपण मगाशी बघितलेलं की आहे ना, कांदा लसूणची कांदा आणि काजू याची पेस्ट तयार झालेली. आता चिकन पण आलंय, तर चिकन मॅरिनेट कसं करतात ते आपण बघूया.
सो हे 1.5 किलो चिकन आहे इथे आणि 85 ग्राम्सचे 2 डबे दही असे आपण आणलेले आहेत. ते आपण आधी यात टाकूया.
खाली टाक, खाली टाक, याच्या आधीच्या गॅसच्या खाली, गॅसच्या खाली.
हे मॅरिनेशन साठी आपण तयारी करतोय.
भात कशाला उकळून ठेवली याच गॅस?
आता ह्यात कसुरी मेथी टाकायची आहे. तसं हातभर मेथी आपण टाकतोय आतमध्ये. त्याला चुरा करून टाकायचा,
म्हणजे स्वाद आणखी.
म्हणजे स्वाद आणखीन वाढतो याचा. ओके, हे झालं. आता हिरवा मसाला म्हणजेच जिंजर गार्लिक आणि मिरचीचं पेस्ट आपण त्यात टाकूया,
असं दाखव.
रोजी आमच्या घरी बनवली.
जी ही पाट्यावरती बनवलेली आहे. सो एकदम फाईन पेस्ट नाही आहे. मिक्सरमध्ये पण बनवू शकता, आम्ही पाट्यावरती बनवली आहे. पण आपण एवढा टाकूया, जास्त आपण संपवलेला आहे. 2 चमचे गरम मसाला, थोडं अजून
आणि
2.5 चमचा. त्यात हळद टाकायचं आहे. हळद थोडं जास्त टाकलं तरी चालेल, कारण त्याचा कलर आपल्याला पिवळाच हवा आहे. मी छोटे
बस.
3 टेबल स्पून ऑलमोस्ट टाकलेत,
टेबल स्पून नाही.
टीस्पून. आणि आता लाल मसाला थोडाच, लाल मिरची पावडर थोडाच टाकायचा आहे, कारण कलर चेंज नाही करायचा आहे.
हा, म्हणजे आपल्या आपल्या तिखटाप्रमाणे टाकायचं.
हो, आपल्याला जसं तिखट हवंय तसंच आपण टाकू शकतो.
अजून माहितीच नाही.
त्यात आपण लिंबू आता पिळूया.
तिने एक लिंबू घेतलाय.
ते मी एक पूर्ण लिंबू ह्याच्यात पिळते.
तो आमच्या बाजूचाच आहे. तो लिंबू आमच्याच घराचा आहे. एक धणा पावडर.
ते नाहीये,
पण चांगलं फ्लेवर येतो. बरोबर.
तुम्ही लोक रेसिपी नका ना चेंज करू.
एकच का?
धणा पावडर
मी पिळू का?
पीठ,
आपण लिंबू घ्या, लिंबू लागतो.
दोन नाही, एक बस झाला.
चल मी असं ठीक आहे. मीठ.
मीठ टाकूया आपण. 1 चमचा मीठ टाकलेलं आहे, 1.5 चमचा. आता आपण याला मिक्स करूया. तर हे चिकन नीट मिक्स झालेलं आहे मॅरिनेशन मध्ये. त्याला आपण 15 ते 20 मिनिटं असं थोडा वेळ ठेवून द्यायचंय कमीत कमी. तुम्ही जास्त वेळ पण ठेवू शकता किंवा हे असंच बनवून फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. नंतर तुम्ही काढून कधीही ते बनवू शकता. बट फटाफट बनवायचं असेल तर 15 ते 20 मिनिटं मिनिमम ठेवून त्याला आपण शिजवू शकतो. सो हे झालेलं आहे. तर आता हे तेलात ते कांदा आणि काजूची पेस्ट आपण अशी
क्रीम आहे एकदम
परतून घेतोय आणि त्यात हे तेजपत्ते पण टाकलेले आहेत.
आणि क्रीम सुकलेला नव्हता.
सुकलेला नव्हता म्हणून फ्रेश टाकले. मीडियम फ्लेम वरती करत राहायचंय आणि सारखं हलवायचं नाही तर ते खाली चिटकत राहणार. ते चिकन दे. हे मॅरिनेट झालेले चिकन सगळं यात टाकायचंय. असं सगळं मॅरिनेशन
तुला सांगते, फिकर आहे म्हणून मी तुला दिलं काढायला.
ह्याच्यात आपण टाकून घ्यायचंय.
थोडं तरी दे ना, हे मला नाही आवडत.
वेस्ट काहीच नाही करायचं.
नुसती काकडी. आमचा आवाज काढ.
तो नाही करू शकत, तो राहणार तसंच.
साईड
तो काय चिकन टाकल्यानंतर असं म्हणजे हलवून घ्यायचं.
हलवून घ्यायचंय त्याला.
हा,
चांगलं मिक्स झालेलं आहे.
हलवण्यासाठी
तर त्यात आपण थोडं पाणी टाकूया. हे पाणी ते पेस्ट वगैरे आहे
उरलेलं पाणी
उरलेलं, त्यातच पाणी टाकून आपण त्याला
आपण त्यावर असं झाकण ठेवायचंय आणि शक्यतो त्यावर पाणी टाकलं तर ते आणखी चांगल्या प्रकारे शिजेल.
आणि त्याच्यावर
Mummy step.
सगळं चिकनचं कालवण करून झालेलं आहे. रेशमी चिकनची रेसिपी तयार करून झालेली आहे. फक्त किती मिनिटं वाट बघायची?
ते आता शिजेपर्यंत आपण ते आता बघावं लागेल किती वेळ ते शिजतंय.
हा, थोडं थोडा मिनिटाने.
मोस्टली एक अर्ध्या तासात ते शिजतं पूर्ण टोपात.
ओके, अर्ध्या तासात शिजतं आणि थोड्या थोड्या टायमाने आपल्या म्हणजे काय बोलतात त्याला,
चेक करत राहायचं मध्ये मध्ये, त्याला असं टोचून टोचून बघायचं.
हा चेक करत राहायचं शिजलंय की नाही. आणि त्याला कलर काय नाही, रेड कलर असतो की तोच कलर आहे?
तोच कलर येणार, येलोइश कलर येणार.
अच्छा, येलोइश कलर आहे. तर चांगला आहे. खाऊन आपण टेस्ट करून सांगूया कसं झालंय ते चिकन आणि आपण भेटूया जेवताना. बाय. सकाळी सकाळ झालेली आहे. सकाळ झाली तशी आंघोळ पांघोळ सवय असते. सकाळी 6 वाजता उठायची, आंघोळ करायची, सॉरी ब्रश करायचं, पहिला जिमला जायचं, वर्कआउट करायचं, आंघोळ करायची, नंतरला जिमला जायचं. उलटं पलटं सांगतोय. 6 वाजता उठलो, सकाळी ब्रश केला, आंघोळ नाही ब्रश केला, तोंड धुतलं, जिमला जायचं. त्यानंतर आल्यावरती आंघोळ करायची, नंतरला जॉबला जायचं. तेच माकडावाने रोटीन असतं ते माझं. सकाळी उठायचं, कामाला जायचं, परत घरी यायचं, परत उठा, ब्रश करा, जिमला जा, आंघोळ करा, वर्कआउट करा. पण गावी आल्यावर वेगळं असतं. खूप आळशी होतो मी गावी आल्यावरती. कधी पण जेवल्यावरती लगेच झोपा, आडवा पडा, घाणेरडी सवय लागते मला गावी आल्यावरती. ठीक आहे, तरी पण सवय लागली पाहिजे ना. पूर्ण वर्षभर तेच करतो आणि काय बोलतात त्याला, थोडाफार आराम, आळसपणा पाहिजे अंगाला पण.
ठीक आहे. आणि तुम्ही जे काल बघितलं, रात्री रात्री जेवताना तर व्हिडिओ शूटिंग नाही झाली, कोणाला माहीत नाही, फक्त मला माहीत आहे. ते व्लॉग बघितल्यानंतर त्यांना माहीत पडेल. कमेंटमध्ये कदाचित लिहितील पण आणि किंवा मेसेज पण करतील मला पर्सनल व्हॉट्सअपवरती की बाबा का नाही केलंस रात्रीचा व्लॉग. तर काय सांगू यांना आता. ठीक आहे, मला आता काय माहीत नाही कसं काय झालं तो प्रॉब्लेम, पण दुपारचं जेवणाचं म्हणजे थोडंफार झालं आहे रेकॉर्ड, ते दाखवेन मी. रात्रीचं नाही झालं, काहीतरी प्रॉब्लेम ग्लिच झाला माझ्या फोनचा आणि मला माहीतच नव्हतं. मी जेवणामध्ये होतो. रेशमीचिकन अत्यंत खूप चांगलं झालेलं, भातासोबत चपातीसोबत खूप चांगलं लागत होतं, मस्त होतं रेशमीचिकन. तुम्ही पण ट्राय करा घरी. रेसिपी चांगली वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा या चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. बस अजून काय नाही. मागचा निसर्ग पण खूप चांगला आहे. सकाळ झाली कोकणामध्ये, निसर्ग खूप चांगला आहे. ह्याच्यासोबत चाय आणि कोरी चाय पाहिजे, दुधाची नाही, कोरी चहा आणि त्यासोबत खारी बिस्किट. तो असतो कोकणामध्ये एक डबा, लाकडाचा एक डबा असतो, तर त्याच्यामध्ये काय ना काय सापडतच खाण्यासाठी. आमच्या आजीच्या इकडे होता अंतरवळीत, तर तिकडे असं होतं. तर मला ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, कारण की असे ब्लॉग आलेच पाहिजे म्हणजे. आणि मला मोटिवेशन पण भेटतं थोडंफार सबस्क्राईब वाढले तर. ओके, भेटू आपण नेक्स्ट पार्टमध्ये. आता आरोग्याची काळजी घ्या आपल्या.